नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार. आपण पाहत आहेत माझा धर्म माझं दायित्व. बिहारचे कुणी रहमान म्हणून एक व्यक्ती आहे, मी त्यांना पंडित म्हणेल, प्रकांड पंडित म्हणेल, कारण त्याच्याकडे तीन पी एच डी आहेत, दोन डिलीट पदव्या आहेत, वकील आहेत, सात वेळा एम ए केलंय त्या माणसांनी. <laughs> आणि हा गृहस्थ मुसलमान आहे. त्यांना एका पत्रकाराने सनातनवर प्रश्न विचारला आणि त्यांनी जे आपलं मत मांडलं ते एखाद्या हिंदू तज्ञाला, एखाद्या विचारवंताला, हिंदू अभ्यासकाला सुद्धा आव्हान देता येणार नाही असं आव्हान देऊन बोलतायत ते.
अगर
यानी रहमान सर इस्लाम और सनातन दोनों को फॉलो करते हैं।
अरे भैया, Islam is a part of Sanatan. क्यों आप लोग इस तरह की बात कर रहे हैं?
सर ये तो ये तो विवादित टॉपिक है।
कौन कह देगा विवादी? जरा हम बोले तो उसको लाइए, किसी भी मौलाना, किसी भी पंडित को लाइए, अगर एक घंटा हमारे सामने धर्म पर टिक गया तो उस दिन तीनों पीएचडी, दोनों डिलीट, सातों एमए का डिग्री, वकालत का डिग्री, मास कॉम का डिग्री मैं यहीं पर गंगा में प्रवाहित कर दूंगा।
हाँ।
अगर कोई भी एक घंटा पंडित या मौलवी हमारे सामने वास्तविक धर्म के आधार पर टिक गया तो। सनातन को लोग इस्लाम से तुलना करके सनातन को छोटा कर देता है, बौद्ध से तुलना करके सनातन को छोटा करता है. What is this? It means you don't have knowledge about the Sanatan. Sanatan एक विचारधारा है, वैश्विक स्तर की विचारधारा है जो इंसान को जीना सिखाता है. ये हमारी बेटी है, ये मेरा बेटा है, ये मेरी पत्नी है, ये मेरा पति है, मेरा बाप है, मेरा भाई है, ये मेरा पड़ोसी है, ये भूखा है, ये प्यासा है, ये उ, उ, उस, उसके प्रति हमारे कर्तव्य को बताता है, स्वयं के प्रति, परिवार के प्रति, समाज के प्रति, राष्ट्र के प्रति कर्तव्य को बताने वाला.
ह्या गृहस्थाचं आता आपण ऐकलेलंच आहे. अभिमान आहे मला अशा माणसाचा जे वाईटला वाईट म्हणतात, जो चांगल्याला चांगला म्हणतो तो खरा मनुष्य. सोयीस्कर पलटी मारणारे, सोयीस्कर बोलणारे, हिंदू धर्मावर गरळ ओकणारे, त्याच वेळी इस्लामवर कौतुकाचा वर्षाव करणारे आहेत आपल्याकडे. किंवा हिंदू धर्माची बदनामी करणारे, पण इस्लामवर एक शब्द सुद्धा वाईट न काय न बोलणारे खूप विद्वान आहेत, तथाकथित शहाणे आहेत, तथाकथित धर्मनिरपेक्ष आहेत. चंद्रशेखर आझाद रावण बघा, किंवा स्वामी प्रसाद मौर्य बघा, किंवा पोरकट बालिश असलेला राहुल गांधी बघा, हे हिंदू धर्माची बदनामी करतात आणि त्याच वेळेस ते मुसलमानांबद्दल एकदम बोलणारच नाही, बोलतील तर स्तुतीस्तु म्हणूनच उधळतात. म्हणून मला या रहमान यांचं अत्यंत कौतुक आहे, अभिमान आहे. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य द्यावं. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.